तर बघा, महाटेट वार्ता, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर 2ची तयारी कशी करावी? पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळ, सर्व माध्यम, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः D.Ed ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. आणि आता हे TET परीक्षा कधी होणार बघा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आलं आहे. या परीक्षेचे अर्ज 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत ऑनलाईन करायचे आहेत. आता याच्यामध्ये एक येते बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, याचे असतात 30 गुण. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र यासंबंधी 11 ते 14 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये याच्यावर आधारित प्रश्नाचाही समावेश असेल. तसेच विविध विषयाच्या आधारावर पद्धती, मूल्यमापन पद्धती याच आधारावर प्रश्नाचा समावेश राहील. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम 11 ते 14 वयोगटातील संबंधित प्रचलित B.Ed अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेला व सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू राहील. भाग 1 आहे भाषा 2, 30 + 3 60 गुण. या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा 1 व भाषा 2 विषय देता येतील. भाषा 1 मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, कन्नड, गुजराती, बंगाली, तेलुगू संदर्भ पुस्तक, मराठी व्याकरण. भाग 2 इंग्रजी मराठी, इयत्ता 6वी ते 8वी प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमावरील संबंधित भाषेचा पाठ्यक्रम लागू राहील. गणित विज्ञान विषय गट 60 गुण. गणित विज्ञान विषय गटासह एकूण 60 गुण असून त्यापैकी 30 गुण गणितासाठी व 30 गुण विज्ञानासाठी राहतील व विषय गटातील प्रश्न हे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान संबंधीचे असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित विषयाचे इयत्ता ते 6वी ते 8वीचा पाठ्यक्रम यासाठी लागू राहील. नंतर सामाजिक शास्त्र विषय आहे 60 गुण. सामाजिक शास्त्रासाठी एकूण 60 गुणाचा प्रश्न असतील. सदर प्रश्न सामाजिक शास्त्रातील संकल्पन, आशय व अध्यापन शास्त्रीय ज्ञानासंबंधी असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 6वी ते 8वी अभ्यासक्रमामधील संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. काठिण्य पातळीवरील सर्व विषयाच्या इयत्ता 6वी ते 8वीच्या अभ्यासक्रमातील घटकावर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचे काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. प्राथमिक प्रचलित शिक्षण अभ्यासक्रम 6वी ते 8वीचे पाठ्यक्रम यासाठी राहील. तसेच प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम पाठ्यक्रम प्रचलित संबंधित विषयाची राज्य शासनाने विहित केली इयत्ता पहिली ते 12वीची सर्व पाठ्यपुस्तके, संबंधित B.Ed अभ्यासक्रम पाठ्यक्रम संदर्भ पुस्तक, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, शालेय शिक्षणाचं तिसरी ते 12वीचं पाठ्यपुस्तक वाचावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही पेपर 2चा अभ्यासक्रमासंबंधीची.
त्यानंतर बघा, आता पेपर 1ची तयारी कशी करावी याच्यासाठी काय आहे. इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळ, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक या पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. परीक्षेचा सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. आता याच्यात बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 गुण आहे. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधीचे 6वे ते 11 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालकं, त्यांची गुणवैशिष्ट्य, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये याच्यावर आधारित प्रश्नाचा समावेश असेल. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, मूल्यांकन पद्धती यावर आधारित प्रश्नाचा समावेश राहील. या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रम आधारित विविध सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू राहील. संदर्भ पुस्तक कोणते राहतील तर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र. नंतर भाषा 1 व भाषा 2 30 30 प्लस 60 गुण. या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा 1 व भाषा 2 विषय घेता येतील. मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, कन्नड, गुजराती, बंगाली, तेलुगू. भाषा 2 इंग्रजी, मराठी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम जे आहे ते उपयुक्त राहील. गणित 30 गुण. गणित विषयातील संबंधित प्रश्न गणितातील मूलभूत संबोध, तार्किक समस्या निराकरण, गणित विषयाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान व मुद्द्यावर आधारित असावेत असतील. गणित विषयाची व्याप्ती पहिली ते पाचवीचे प्रचलित अभ्यासक्रमावर आधारित पुस्तक असेल. गणितासाठी नंतर परिसर अभ्यास. परिसर अभ्यास विषयासाठी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण विषयातील मूलभूत संबोध व विषयाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित असतील. परिसर अभ्यासाची व्याप्ती पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असतील. मात्र पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2012मध्ये इयत्ता पहिली दुसरीला स्वतंत्रपणे परिसर हा विषय नाही. नंतर परिसर अभ्यास व हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. तिसरी ते पाचवीचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2004मधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. काठिण्य पातळी वरील सर्व विषयाच्या इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. संदर्भासाठी प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम पाठ्यक्रम, संबंधित विषयाचे राज्य शासनाने विहित केलेली इयत्ता पहिली ते दहावीची पाठ्यपुस्तकं, परिसर अभ्यासासाठी परिसर अभ्यास, विज्ञान, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र पाठ्यपुस्तके वाचावीत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, हे आपल्याला समजली असेल.